दादा, जय शिवराय.
जय शिवराय.
डोंबरवाडीचा टोल नाका सोमवारी आपण बंद करणार असं जाहीर केलं होतं. आज बुधवार आहे, अद्यापही बंद झालेला नाही.
नाही बघा, <clears throat> national highway ऑथॉरिटीशी मी जेव्हा फोनवर बोललो आणि मी त्यांना जेव्हा विचारायला गेलो टोल प्लाझाला, त्यावेळेला तुम्ही सुद्धा सगळेजण साक्षीला होतात. आणि दुसऱ्या बाजूला मी फोनवर महत्त्वाच्या अधिकाऱ्याबरोबर बोललो, जे राष्ट्रीय महामार्गाचे प्रमुख अधिकारी होते. त्यावेळेस आमची अडचण अशी आहे की आम्हाला टोल नाका बंद करायला काही हरकत नाही, पण तुमचं अधिकृत पत्र जो प्रवा प्रवास होणार आहे आमच्याकडून सेंट्रलाइज ते पत्र ज्यावेळेला सेंट्रलला जाईल म्हणजे भारत सरकारला, त्यावेळेला किमान कमी कमी त्यांच्या कानावर जे पोहोचलं आणि मग तुम्ही बंद केलं तर आम्हाला काही हरकत नाही, पण कारण असं सगळे आम्ही अडचणीमध्ये येऊ. आणि टोल प्लाझाच्या बाबतीमध्ये निर्णय तुम्ही केल्यानंतर आमचं काम पूर्ण झालं तर तो टोल पुन्हा चालू होईल, पण तोपर्यंत टोल प्लाझाचा जो ड्युरेशन पिरियड आहे तो वाढून त्यांना बिचारा टोल प्लाझाला मिळेल. समजा एक महिना बंद झाला तर एक महिना पुढे वाढून मिळेल त्यांच्या ॲग्रीमेंटप्रमाणे. त्या एक महिन्याचा जो खंडित जो झालेला तो त्यांचा जो कलेक्शनचा पार्ट आहे त्याच्यावर ज्या अवलंबून असलेले आमचे कामगार वर्ग असतील त्या सगळ्यांचा पगाराचा इश्यू आहे, मेंटेनन्सचा इश्यू आहे, तर या सगळ्याला भारत सरकार मग अनुमती देईल जेणेकरून ते रायटिंगमध्ये गेलं तर. आणि म्हणून अनुषंगाने अशा अनुषंगाने जी कायदेशीर कायदेशीर पूर्तता आहे त्याच्यासाठी आपण अजून चार पाच दिवस वाढून घेतले. पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला येत्या तो टोल आपण अतिशय सहसहमतीने प्रेमाने बंद करतोय, कारण याच्यामुळे जनतेचं नुकसान होतंय. कारण तिथे आज इतके अपघात झाले, टोलवाला कुठल्याही त्याला भरपाई देत नाही, तिथे इतक्या लोकांचे मृत्यू झाले, टोल नाका एकही रुपये त्याला भरपाई देत नाही. मग आता काम होतपर्यंत तो टोल नाका बंद व्हावा अशी तमाम असलेल्या प्रवाशांची आणि जुन्नर तालुक्याच्या तिथल्या असलेल्या रोड लगतच्या सगळ्या रहिवाशांची मागणी आहे. आणि आम्ही कोणी शेतकऱ्यांच्या आणि आम्ही कुणाच्याही अपघातग्रस्तांच्या पुढे जाणारी माणसं नाही. आम्ही शंभर टक्के जो, जो निर्णय केला तो पंचवीस तारखेला पूर्ण करू.